नमस्कार, Sahyadri Garjana News चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. वर्षभरापासून देशामध्ये करोनाचं संकट असताना आता पुन्हा एकदा करोनाचा प्रसार वेगाने होताना दिसत आहे व सर्वसामान्य नागरिक करोनाला गांभीर्याने घेताना दिसत नाही. त्यामुळे पुणे महानगरपालिकेने पुण्यामध्ये संचारबंदी व वेगवेगळे नियम लादले आहेत. याच प्रकारे ज्याप्रमाणे करोनाचा प्रसार वाढत आहे त्याप्रमाणे उपचार प्रक्रिया वेगाने वाढावी यासाठी माजी कार्यक्षम नगरसेवक Satish Mhaske यांच्या प्रयत्नाने कैलासवासी गेनबा तुकाराम म्हस्के दवाखाना Kalas येथे कोरोना स्वॅब टेस्टिंग सुरू करण्यात आले आहे. तसेच करोनाची जनजागृती प्रभागामध्ये सर्व नागरिकांपर्यंत व्हावी यासाठी ते प्रयत्न करीत आहेत. त्याचबरोबर Satish Mhaske यांनी नागरिकांना आवाहन केले की मास्क, सॅनिटायझर, सोशल डिस्टन्सिंग याचा नियमित वापर करा. यावेळी माजी नगरसेवक Satish Mhaske यांच्यासमवेत doctor Maya Lohar, doctor Rupali Memane, lab technician Sangeeta Rathod, Navnath Bhambale तसेच सामाजिक कार्यकर्ते सत्यवान तुपे, मंगेश परदेसी, सुधीर पालकर, अनिल कांदेकर आदी मान्यवर उपस्थित होते.
आज आपल्या Kalas Vishrantwadi प्रभाग क्रमांक 1 मधील कैलासवासी गेनबा तुकाराम म्हस्के पुणे महानगरपालिकेच्या दवाखान्यामध्ये शुक्रवार दिनांक 19 फेब्रुवारीपासून हे जो आपल्या देशामध्ये जो कोविड कोरोना वाढत चाललेला आहे त्या पार्श्वभूमीवर आपण या ठिकाणी स्वॅब कलेक्शन सेंटर आणि टेस्टिंग सेंटर या ठिकाणी सुरू केलेलं आहे आणि त्या माध्यमातून दररोज रॅपिडचे 40 टेस्ट आणि RT-PCRचे रोजचे 75 टेस्ट या ठिकाणी केले जातात आणि त्या माध्यमातून जे कोणी पॉझिटिव्ह रुग्ण सापडले जातात तर त्यांना ससून हॉस्पिटल किंवा नायडू हॉस्पिटलमध्ये पाठवलं जातं आणि त्या ठिकाणी त्यांच्यावरती उपचार केले जातात आणि त्या ठिकाणी त्यांना मग ते घरामध्ये विलगीकरणमध्ये राहायचं, होम क्वारंटाईन किंवा मग हॉस्पिटलमध्ये ॲडमिट व्हायचं, अशा प्रकारे त्यांना त्या ठिकाणी सूचना दिल्या जातात आणि त्या माध्यमातून हा कोरोना दूर करण्यासाठी आपण सर्वजण मिळून प्रयत्न करत आहोत. आम्ही देखील या माध्यमातून आपणा सर्वांना आवाहन करतोय की आपल्या ज्या भागामध्ये जो कोरोनाचा प्रसार वाढत चाललेला आहे तर तो रोखण्यासाठी आपण सर्वांनी महत्त्वाची पावलं उचलणं गरजेचं आहे. त्यामध्ये मग सोशल डिस्टन्सिंग असेल, त्याचप्रमाणे मास्क वापरणं असेल, सॅनिटायझर वापरणं असेल, या सर्व गोष्टी आपण कटाक्षाने पाळल्या पाहिजेत आणि आपल्या आजूबाजूच्या लोकांना देखील या संदर्भात जनजागृती करणं हे आपल्या सर्वांचं कर्तव्य आहे. आज या ठिकाणी या हॉस्पिटलमध्ये, या दवाखान्यामध्ये डॉक्टर म्हणून काम पाहणाऱ्या डॉक्टर रुपाली मेमाने मॅडम या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे लोहार मॅडम देखील या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. Lab technician Sangeeta Rathod madam आहेत, नवनाथ भांबळे आहेत. त्याचप्रमाणे इतर स्टाफ देखील या ठिकाणी या टेस्टिंगच्या कामामध्ये सर्वजण या ठिकाणी मदत करतात आणि आपल्या भागातील रुग्णसंख्या आटोक्यात राहावी किंवा जे रुग्ण वाढतात आहे त्यांच्यावरती आळा बसण्यासाठी सर्वतोपरी उपाययोजना करण्याचं काम पुणे महानगरपालिकेच्या माध्यमातून या ठिकाणी सुरू आहे. आणि मी देखील या भागामध्ये 2012 ते 2017 या कालावधीमध्ये या भागाचं लोकप्रतिनिधित्व केलेलं होतं आणि त्या माध्यमातून आपणा सर्वांना विनंती करतो की येणारा जो करोना आहे ह्याला रोखण्यासाठी आपण चांगली पावलं उचलली पाहिजे. आपण सगळ्यांनी आपल्याला ज्या सूचना घालून दिलेल्या आहेत त्या सूचनांचं तंतोतंत पालन करणं हे खूप काळाची गरज आहे आणि आपल्या देशातून हा करोना हद्दपार करण्यासाठी आपण सर्वजण मिळून या ठिकाणी प्रयत्न करूया, एवढं आवाहन या ठिकाणी करतो. आणि यानंतर या दवाखान्याच्या डॉक्टर रुपाली मेमाने मॅडम हे या ठिकाणी बोलतील.
नमस्कार, मी डॉक्टर रुपाली मेमाने, Kalas दवाखान्यामध्ये मेडिकल ऑफिसर म्हणून काम पाहते. इथे जेवढे पेशंट येतात त्याच्यामध्ये जर करोना सदृश काही लक्षणं दिसली तर आपण लगेच त्यांना मागे स्वॅब सेंटरमध्ये तपासणी करण्यासाठी पाठवून देतो. त्याच्यामुळे जेवढे पेशंट येतात त्यांचं विलगीकरण करून ज्यांना असं वाटतं की लक्षणं सदृश आहेत, कोरोना सदृश, त्यांना आपण लगेच स्वॅब सेंटरमध्ये पाठवून त्यांचे लगेच रॅपिड अँटीजन आणि RT-PCR असं दोन्ही प्रकारचे तपासण्या करून घेतो.
Audio Jungle.